या संकल्पना आहेत आणि चांगली वारी व्हावी यासाठी काय आपण?
एक तर सेंट्रली राज्य म्हणून तर खूपच गोष्टी केल्या. वैद्यकीय सुविधा जवळजवळ सगळ्या मुक्कामाच्या ठिकाणी आहे. प्रत्येक वारीला एक वीस हजार अनुदान दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर टोल फ्री केला, कुठल्याही वारकऱ्याच्या वाहनाला टोल नाही. प्रत्यक्ष पंढरपूरला आता आम्ही चाललो, हे सारखे जात आहेत, त्यामुळे तिथे येणाऱ्या वारकऱ्यांना मंदिरातलं दर्शन तर मिळावंच, नाही मिळालं तर कळसाचं मिळावं, पण सगळ्या ठिकाणी स्क्रीनवर लाईव्ह, म्हणजे केव्हा तरी रेकॉर्डेड नाही, प्रत्यक्ष चालू आहे पूजा, भाविक जात आहे, दर्शन घेतात, हे बघायला मिळायची व्यवस्था आहे. पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आहेत. आपण जो कोटा राखून ठेवलेला असतो उजनीचा, तो वेळेवर ते पाणी पोचणं आहे. स्वच्छतागृह आहेत सगळ्यात म्हणजे खूप, तुम्हाला संख्येच्या भाषेत सांगता येणार नाही, आप आप बोल सकेंगे, साडेचार पाच हजार टॉयलेट्स आपण टेम्पररी उभे करतो आहोत.
साडेचार पाच हजार.
आणि त्यामुळे आत्तापर्यंतच्या वाऱ्यांचे जे अनुभव आहेत ते लक्षात घेता पिण्याचं शुद्ध पाणी, प्रसाद नीट मिळणं, टॉयलेट्स, चंद्रभागेमध्ये आंघोळ करण्यासाठी पाणी असणं, नाहीतर मग ते पाणी पोचत नाही, मग त्यांना मानसिक समाधान मिळावं लागतं की बा झाली बा चंद्रभागेतली आंघोळ. ते स्वच्छ असावं यासाठी सुद्धा यावेळेला एक चांगलं टेक्नॉलॉजी आली आहे. ती यावेळेला किती इम्प्लिमेंट करता येईल माहिती आहे, कारण टेंडरच निघायचं आहे की ज्या चंद्रभागेमध्ये आंघोळ करत असताना जे गढूळ होतं पाणी ते लगेच रिसायकल होईल, असं एक नवीन टेक्नॉलॉजी आली. पण त्यांचं सगळं मंत्रालयातून ओके होता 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 झालं. आता आता कलेक्टरांनाच टेंडर काढायचं आहे. ते कलेक्टरांना मी आग्रह धरणार आहे की ते शॉर्ट नोटीस टेंडर काढा, तर ह्या वेळेला पण ते वापरता येईल, की ज्याच्यातून त्याच पाण्यामध्ये पंधरा वीस लाख लोकं जे डुबकी मारतात तर ते इमिजिएट शुद्धीकरण होईल, असा एक एक टेक्नॉलॉजी आपण आणली आहे. तर अशा वारकऱ्यांना लागणाऱ्या सगळ्या सुविधा या दिल्या आहेत. प्रामुख्याने कलेक्टरांनी जाऊन हा जो पालखी मार्ग केला त्याचे बारीक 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 खूप पॅचेस बाकी आहेत आणि अगदी शेत शेतकऱ्यांनी एक गुंठा जमीन नाही दिली, अर्धा गुंठा अशा बरोबर भेटणी आहेत, त्यातले नव्वद टक्के विषय त्यांनी संपवले. पण आता नॅशनल हायवेला ते सगळं ट्रान्सफर होऊन ते ते पॅचेस पूर्ण किती करतील मला माहीत नाही, पण आता त्यांचे जमीन अधिग्रहणाचे नव्वद टक्के विषय संपवण्यामध्ये प्रशासन यशस्वी झालं आहे.